नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, renukamata multistate या ठिकाणी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. renukamata multistate cooperative urban credit सोसायटीमध्ये शाखा व्यवस्थापक, सहाय्यक शाखा व्यवस्थापक, passing officer, cashier, clerk, marketing clerk आणि ड्रायव्हर या पदांची भरती करण्यासाठी इच्छुक पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आलेले आहेत. एकूण रिक्त जागा ह्या 140 आहेत. नोकरीचे ठिकाण हा आपला अहिल्यानगर जिल्हा असून ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया ही 12 मार्च 2025पासून सुरू झालेली असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 18 मार्च 2025 आहे. उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठी कुठलेही अर्ज शुल्क भरण्याची आवश्यकता नसून अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने ईमेलद्वारे सादर करावयाचे आहे. अर्ज सादर करण्याचा ईमेल ID हा पुढीलप्रमाणे आहे: callcentre@renukamata multistate.com, recruitment@renukamata multistate.com. रिक्त जागांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. ब्रँच मॅनेजर या पदासाठी 10 जागा, असिस्टंट ब्रँच मॅनेजर या पदासाठी 15 जागा, पासिंग ऑफिसर 20 जागा, कॅशियर 25 जागा, क्लर्क 30 जागा, मार्केटिंग क्लर्कसाठी 35 जागा, तर ड्रायव्हर पदासाठी 5 रिक्त जागा आहेत. एकूण 140 पदांसाठी ही भरती होत आहे. शैक्षणिक पात्रता व अनुभवाची अट पुढीलप्रमाणे असेल. शाखा व्यवस्थापक या पदासाठी उमेदवार M.Com, MA, MSc किंवा MBA फायनान्समध्ये उत्तीर्ण असावा. तसेच उमेदवारास 7 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव असणे देखील आवश्यक आहे. सहाय्यक शाखा व्यवस्थापक उमेदवार M.Com, MA, MSc, MBA finance उत्तीर्ण असणे आवश्यक. कमीत कमी 5 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव देखील उमेदवारास असणे आवश्यक आहे. पासिंग ऑफिसर यासाठी M.Com, MA, MSc, MBA finance उत्तीर्ण उमेदवार अर्ज सादर करू शकतील. तसेच 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव देखील आवश्यक आहे. कॅशियर या पदासाठी BCom, BA किंवा BSc उत्तीर्ण उमेदवार, ज्यांना 2 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आहेत, ते अर्ज सादर करू शकतात. तर क्लर्क पदासाठी BCom, BA, BSc आणि 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव असणारे उमेदवार अर्ज सादर करू शकतील. मार्केटिंग क्लर्कसाठी उमेदवार हा 12वी पास व 1 वर्षाचा मार्केटिंग क्षेत्रातील अनुभव असणारा असणे आवश्यक आहे. तसेच ड्रायव्हर या पदासाठी 10वी पास उत्तीर्ण उमेदवार अर्ज सादर करू शकतो. इच्छुक पात्र उमेदवारांनी दिलेल्या ईमेल IDवरती आपला बायोडाटा हा 18 मार्च 2025पर्यंत पाठवणे गरजेचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी शासकीय अथवा निमशासकीय रिटायर कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. ही महत्त्वाची भरती जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.